नांदेड जिल्ह्यातील गुंटूर गावात, जे कंधार तालुक्यामध्ये कंधार पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये येथे बौद्ध बांधवांनी 1.5 महिन्यापूर्वी एक बौद्ध मूर्ती 2 गुंठ्याच्या जाग्यामध्ये बसवली होती. एक महिनाभर महिलांनी सुरक्षा दिली. गावातील जातीवादी मनुवादी मानसिकतेच्या लोकांनी पोलीस स्टेशनवरती दबाव आणून ही मूर्ती काढण्यास भाग पाडले आणि म्हणून काल सकाळी 7 वाजता 30 घरांना 150 घरा त्या 150 पोलिसांनी घेराव घालून त्या बुद्ध मूर्तीच्या तिथं घेराव घालून तहसीलदार आणि इतरांनी ती मूर्ती काढली. मूर्ती कशी काढली, त्याची वंदना घेतली का, आमचा असणाऱ्या मूर्तीचं काय केलं याचं उत्तर कुणीही द्यायला तयार नाही. तसं पाहिलं तर या जागेचा ग्रामपंचायतचा ठराव सुद्धा विहारासाठी आहे. महसूलची जमीन असल्यामुळे महसूल विभागाकडे बौद्ध बांधवांनी पाठपुरावा सुद्धा केला, पण तरी सुद्धा जणू काही एक आतंकवादी हल्ला झाल्यासारखं पोलिसांनी यायचं, कोम्बिंग करायचं आणि मूर्ती उचलून घेऊन जायचं. या राज्यात अचानकपणे बौद्धांवरती हल्ले सुरू झालेत आणि देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे कसली भूमिका घेत नाहीत. समाज एकाकी पडलाय. नांदेडचे खासदार प्रतापराव चिखलीकर यांच्या मतदारसंघात कायम कधी आमच्या तरुणांच्या डोक्यात कुऱ्हाडी घातल्या जात आहेत तर कायम बुद्ध विहारांच्या मूर्तींना विरोध केला जातोय.
बीमार पडल्या तरी त्याला की नाही आले नाही, काढून त्याला घेऊनच आले अकरला.
धन्यवाद.